नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. सांताक्रूजमध्ये बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी झाली, त्याबद्दलची ही बातमी आहे. भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म वैशाख पौर्णिमे दिवशी झाल्याने हा दिवस बुद्ध जयंती म्हणून साजरा करण्यात येतो. सोमवारी सांताक्रूजमध्ये सर्वत्र बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. रिपब्लिकन पक्षाचे मुंबई प्रदेश सरचिटणीस आणि ज्येष्ठ पॅन्थर नेते भाई विवेक गोविंदराव पवार यांनी तथागत बुद्धांना जयंतीच्या निमित्तानं अभिवादन केले. यावेळी सांताक्रूज विभागातील उपासक उपासिका या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.